नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये आपले स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो पगार बिल बनवण्याबाबतचा आहे आणि यामध्ये आपणास जो महागाई भत्ता वाढला त्यानुसार काय कारवाई करायची किंवा एखाद्याचं बेसिक अरियर्स असेल, DA arrears, तर हे कसं करायचं याबद्दल या व्हिडिओमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करत आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, आपण DDO लॉगिनला जायचं. आपण DDO लॉगिनला आल्यानंतर पेरोलमध्ये यायचं. पेरोलमध्ये आल्यानंतर आपल्याला ह्या टॅब लावायच्या आहे. तर टॅब लावताना काय करायचं हे बघायचं पहिले. आता आपल्याला दोन्ही गोष्टी करतो, बेसिक अरियर्स आणि DA arrears, बरोबर आहे. तर बेसिक अरियर्सची एक टॅब लावून द्यायची आणि DA अरियर्सची, हे दोन टॅब लावायचे, बस एवढं झालं. आता बेसिक अरियर्समध्ये काय होते का, DCPS DA arrears जे आहे तर तो DAचा अरियर्स या ठिकाणी येईल आणि जो दुसरा येईल बेसिक अरियर्स म्हणजे DA अरियर्ससाठी येईल DCPS DA arrears आणि जो बेसिक अरियर्स आहे त्याच्यासाठी येईल DCPS delay recovery, एवढं येईल. बाकीचे टॅब तर आपले नेहमीप्रमाणेच राहते, आपल्याला हे एवढं हे बघायचं आहे. आणि हां, अजून एक राहिला आपल्याला HRAचा यामध्ये अरियर्स द्यायचा आहे, तर HRAचा टॅब लावायचा आहे, बरोबर आहे. एवढं आपण हे केलेलं आहे. याप्रमाणे आपण बघू आता काय करायचं आहे आणि हा डाटा आपण सेव्ह करायचा आणि हे आपल्याला DDOचं काम इथून झालेलं आहे. आता आपण काय करू, असिस्टंटमध्ये येऊ. असिस्टंटमध्ये आल्यानंतर आता आपण पहिले काय करू, पहिले आपल्याला जे पैसे लावायचे आहे लोकांचे ते बघू, बरोबर आहे. आता आपण वर्कलिस्टमध्ये आलो. वर्कलिस्टमध्ये आल्यानंतर पेरोलमध्ये आलो आणि यामध्ये आपण काय केलं आहे, Employees eligibility allowances and deduction यामध्ये आलो आणि यामध्ये बल्कमध्ये यायचं आपण आणि बल्कमध्ये आल्यानंतर इथे अलाउन्सेस घ्यायचं. अलाउन्सेस घेतल्यानंतर आता आपल्याला काय लावायचं आहे, DA arrears, बरोबर आहे. DA arrears लावायचं आहे आणि कोण्या बिलाचं लावायचं आहे, समजा GPFचं, तर हे सर्व टिक असले पाहिजे, हे महत्त्वाचं आहे आणि सेव्ह करायचं. तसंच काय करायचं, हा DA arrears झाला. DA arrears नंतर आपल्याला HRR द्यायचा आहे, बरोबर आहे. HRR तर हे पण टिक झालं पाहिजे, बरोबर आहे. हां, याच्यात आलेलं आहे टिक दिल्यानंतर, बरोबर आहे. हे आपल्याला आल्यानंतर आपल्याला अमाऊंट टाकतो आहे. आपल्या दोन गोष्टी झालेल्या अलाउन्सेसमध्ये आपल्याला द्यायचं होतं हे आणि हे. आता आपल्याला तिसरं द्यायचं बेसिक एरियर्स, बरोबर आहे. आता बेसिक एरियर्स, तर बेसिक एरियर्समध्ये यांना बेसिक एरियर्स द्यायचं म्हणून एकालाच लावायचं आहे, बरोबर आहे. दुसऱ्या बिल ग्रुपमध्ये जर असेल तर या बिल ग्रुपमध्ये एकाला द्यायचं, म्हणजे आपण दोन व्यक्तीला आपण वेगवेगळ्या बिलामध्ये आपण यांना बेसिक अरियर्स पण देत आहोत, बरोबर आहे. तर त्याप्रमाणे हे केलं, पहिले पार्ट झाला आपला. आता आपण काय करू, हे अमाऊंट कसे टाकायचे, पेरोलमध्ये आलो, एम्प्लॉईज इन्फॉर्मेशनमध्ये आलो आणि नॉन कॉम्प्युटेशनल ड्यू अँड हे याच्यामध्ये यायचं. याच्यामध्ये आल्यानंतर अलाउन्सेस कोणते घ्यायचे आपल्याला, एक मिनटं काहीतरी चुकलं, एक मिनटं, हे वेगळं होतं, हे घ्यायचं होतं आपल्याला, चुकलं होतं ते मगाचं. अलाउन्सेसमध्ये आलो, अलाउन्सेसमध्ये आपण काय करू, बेसिक अरियर्स. आता बेसिक अरियर्स आपल्याला द्यायचे आहे, महिना घेतला फेब्रुवारी, इयर घेतलं 2025. आता हे सर्व लक्षात ठेवा का यासाठीच आपल्याला तुम्हाला येईल म्हणून. तर यामध्ये आपण एक नाव आलं, आपण याच्यात जे अमाऊंट असेल ते बेसिक अमाऊंट टाकली आणि हा डाटा आपण सेव्ह केला आहे, बरोबर. त्याचप्रमाणे आपण DCPSचा एक आपल्याकडे कर्मचारी आहे, DCPSची अमाऊंट टाकली, बरोबर आहे. हे बेसिक अरियर्स टाकलं आपण, याप्रमाणे आपलं हे झालं, ठीक आहे. आता डिडक्शन घ्यायचं आहे आपल्याला, जे काही डिडक्शन असेल ते इन्कम टॅक्स वगैरे हे आपल्याला माहीतच आहे डिडक्शन, बरोबर आहे. आता आपलं या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे आता बेसिक अरियर्स पण आलेला आहे आणि DA arrears पण आला. आता आपल्याला राहिला DCPSची अमाऊंट. तर DCPSसाठी काय करायचं, DCPSमध्ये यायचं, DCPS कॉन्ट्रीब्युशनमध्ये यायचं आणि हे महत्त्वाचं आहे, DCPS delayed, DCPS DA arrears आणि P arrears. तर आता याच्यामध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पहिलं गोष्ट आपण काय करू, एक बिल ग्रुप घेऊ. आता हे बिल ग्रुप कोणतं राहील, DCPSचंच राहील, बरोबर आहे. आणि कोणता महिना येईल, फेब्रुवारी. आणि आता बघा आपल्याला आपण काय करू, DA arrears, बरोबर आहे, DA लागला म्हणून DA arrears. तर हे जे लोकं असेल त्यांचा पिरियड घ्यायचा कोण्या तारखेपासून कोण्या तारखेपर्यंत, आणि फक्त आपलं जे स्टेटमेंट होतं हे एक्सेलचं, या स्टेटमेंटमध्ये जे ही अमाऊंट आली होती कोणती, DCPSमध्ये ही 10% जी अमाऊंट आली होती ही आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे, बरोबर आहे. आता हे सीट वेगळी आहे, पण आपल्याला काय करायचे, हे 977 जे असेल ते आपल्याला घ्यायचे आहे, बरोबर आहे.
तर हे याच्याप्रमाणे आपण 977 समजा हे 973 घेतली तर काय होईल, 14% कॉन्ट्रीब्युशन सिस्टीम आपोआप घेईल. आपल्याला हे टाकायची गरज नाही, बरोबर आहे. आपल्याला एवढंच टाकायचं आहे. म्हणजे आपण काय झालं का पहिला जो पार्ट होता आपला या ठिकाणी आपला आलेला आहे हा, बरोबर आहे. तर याप्रमाणे हा डाटा आपण सेव्ह करून घ्यायचा, बरोबर आहे. म्हणजे हे तुमचं जे अमाऊंट असेल ह्या तिथं अमाऊंट आलेलं आहे. तर तुम्हाला आपला बेसिक जो DA arrears होता तर DA arrears कॉन्ट्रीब्युशन टाकलेलं आहे. तसंच आता एक दुसरी गोष्ट, हेच फेब्रुवारी आपल्याला काय करायचं होतं, डिलेटमध्ये यायचं. आता इथे आपण एका कर्मचाऱ्याचं आपण डिलेटमध्ये हे केलं होतं तर ते अमाऊंट इथे टाकायची असते आपल्याला. इथे टाकलं तरच ते आपल्याला ते अमाऊंट तिथे दिसेल. आता बहुतेक हे वेळ घेत आहे, सॉरी फेब्रुवारी नाही घेणार, हा जानेवारीच घेईल बहुतेक, चुकलं आहे माझं, थोडं स्टॉप करतो. तो डिलेचा टाप आता सध्या होत नाही, तर ते नंतर पाहू. त्याच्याप्रमाणे आता कसं झालं हे सांगतो आपण. एवढंच केलेलं आहे, बाकी काही नाही, फक्त तिथल्या टॅबचाच प्रॉब्लेम आलेला आहे. पे बिलमध्ये आलो आपण, ऑल रिपोर्ट्स, फेब्रुवारी. आता आपण इनर दाखवतो आपल्याला. इनरमध्ये बघा याच्या केसमध्ये, एक केसमध्ये बघा आता आपल्याला DA arrears, किंवा ही DA अरियर्सची अमाऊंट आलेली आहे. नंतर बेसिक अरियर्सची पण आलेली आहे, जे आपण मी दाखवलं होतं तुम्हाला 69,000, हे पण आलेली आहे. नंतर HRR हे पण अमाऊंट आलेली आहे, बरोबर आहे. आणि बाकी तर हे आपलं नेहमीप्रमाणे आहे. आणि NPSची आणि हे आलेली आहे. तर यामध्ये हां, आता यामध्ये बघा DCPS delay जी अमाऊंट आलेली आहे तर ही आली आहे 7118, बरोबर आहे. कारण की आता जो त्यांचा जो आला होता तो आलेला आहे. हे डिलेटमध्ये आलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे जे हे आपण 71 हे जे होती समजा आपली हे अमाऊंट 79, तर ते वजा करून आपल्याला याचे 10% हे आले. आणि पुढे काय आलं, DCPS DA, DCPS DAची हे पण अमाऊंट आलेली आहे, बरोबर आहे. यांची ही अमाऊंट, ह्या दोन अमाऊंट आलेली आहे. म्हणजे आपल्याला जर समजा कोणती अमाऊंट द्यायची असेल, ते जुनी जर असेल तर ते डिलेटमध्ये दाखवतं, DCPS डिलेटमध्ये, आणि हे DCPS DA हे दोन आला आहे.
इन्कम टॅक्स, सॉरी इकडे आलो, इकडे हे सॉरी चुकलं, हे आली अमाऊंट, नंतर 900, कारण की एकच आहे 900 आणि इथे 8000 इन्कम टॅक्स आणि हे 21,000 जे आलेले आहे DCPS NPS. तर काय झालं, याचं आणि याचे दोघांचे 14% अमाऊंट या ठिकाणी आलेली आहे आणि जुनी आपली ही जी होती याच्यावर आलेली जे आपलं NPS contribution जे आहे याच्यावर आपल्याला ही अमाऊंट आली आपली याची आणि ह्याच्यात अमाऊंट आलेलं आहे. तर आपल्या हे दोन अमाऊंट आलेले आहे, हे महत्त्वाचे, हे आपले आले आणि हे आली 21,490 आणि हे NPS आहेत हे आलेली. तर हे महत्त्वाची गोष्ट आपल्याला DCPS दिले आणि हे यायला पाहिजे. याप्रमाणे आपलं हे बिल तयार झालेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हे एवढंच सांगितलेलं आहे. ते याप्रमाणे आजचा व्हिडिओ संपवतो. नमस्कार, धन्यवाद.